हाय फ्रेंड्स, आपण आज बघणार आहोत ब्रह्ममुहूर्त. आपण ब्रह्ममुहूर्तामध्ये का उठायला पाहिजे, ब्रह्ममुहूर्त केव्हाचा असतो, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सकाळी 3 वाजून 40 मिनिट झाले तर ते ब्रह्ममुहूर्त चालू होत असतं. तसं तर 3:30 वाजतापासूनच चालू होत असतं, पण ॲक्च्युली ब्रह्ममुहूर्त 3 वाजून 40 मिनिटांनी ब्रह्ममुहूर्त चालू होत असतं. 3 वाजून 45 मिनिटापर्यंत जरी उठून आपण कुठलेही कार्य जर केले तर ते सफल होत असतात. 3 वाजून 40 मिनिटं झाले ते ब्रह्ममुहूर्तामध्ये, त्या ब्रह्ममुहूर्तामध्ये काही अद्भुत गोष्टी घडत असतात आणि याला ब्रह्ममुहूर्त आपण म्हणत असतो. ओके, ह्या सृष्टीमधील सर्व जीवजंतू, प्राणीमात्रा, हे झाडं झुडपं, प्रत्येक जण हे पशु पक्षी प्राणीमात्रा सर्वजण हे सकाळी उठत असतात आणि त्यांचा कलहर चालू करत असतात, त्यांचा चिल्लाव चालू करत असतात, त्यांचे मधुर गाण्याचा आवाज येत असतो. सकाळी बघायला झालं तर मंदिरामध्ये घंट्यांचा आवाज येत असतो. 4 वाजले की प्रत्येक जण हे उठत असतात. पण 1000 वर्षापासून मनुष्य प्राणीसुद्धा सर्वात अगोदर उठायचे पूर्वीच्या काळी. ओके, तर आता हे जेव्हापासूनचं तांत्रिक युग आलं आहे, आधुनिक युग आलं आहे, 500 वर्षापासूनचं जे काही मनुष्य प्राणी आहे ते हे TV, mobile, जे काही संचार वृत्तीचे जे काही साधनं आहेत, तर ते साधनं इलेक्ट्रिसिटी जेव्हापासून आली आहे तेव्हापासून लोकं 12 वाजता झोपतात, 2 वाजता झोपतात आणि सकाळ होते त्यांची. काही काहींचं तर असं आहे की 2 ते 3 वाजता झोपत असतात आणि काही काहींची सकाळी 6 वाजता उठायचं तर सोडा, ब्रह्ममुहूर्तामध्ये तर उठायचं सोडा, पण त्यांची सकाळ हे 10 वाजता, 11 वाजता, 12 वाजता होत असते. तर हे जे काही लोकं इतक्या उशिरा उठतात तर त्यांनी सक्सेसच्या मार्गावर खूप कमी जात असतात, कारण त्यांच्या बॉडीमध्ये पूर्णपणे आळस भरलेला असतो आणि कुठलंही काम करण्यासाठी त्यांच्यामध्ये ऊर्जा राहत नाही. एखाद्या मोबाईलला बघा, आपण चार्ज करतो सकाळी आणि दिवसभर त्याची बॅटरी आपल्याला दिवसभर पुरत असते, कितीही वापरलं तरी. पण जर आपण स्वतःला चार्ज नाही केलं तर ही बॉडी कशी ऊर्जा देणार आणि कसं आपण सक्सेसपर्यंत पोहोचणार, तर हे होऊ शकत नाही. ओके, तर लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये ब्रह्ममुहूर्ताचं काय फायदा आहे की आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन करत असताना ब्रह्ममुहूर्तामध्ये जर उठून आपण मेडिटेशन केलं तर सरळ आपण परमात्म्याशी कनेक्ट होत असतो आणि परमात्म्याशी कनेक्ट झालं तर ते डिवाइन ऊर्जा आपल्याला मिळत असते आणि डिवाइन ऊर्जा मिळाली की आपली बॉडीमध्ये पॉझिटिव्हिटी खूप जास्त होत राहते आणि पॉझिटिव्हिटी जास्त राहिली की आपण जे काही सक्सेस मिळवायला इच्छितो आहोत तर ते सक्सेस आपल्याला मिळत असते. पण काय झालं आहे की खूप उशिरापर्यंत झोपल्याने, खूप TV, mobile हाताळत राहिल्याने ते उशिरापर्यंत झोपून आपण ब्रह्ममुहूर्तामध्ये नाही उठत आहोत, तर त्यामुळे आपल्या बॉडीवर सुद्धा खूपच परिणाम होत आहे. त्याचे वाईट परिणाम आपल्या बॉडीवर होत आहेत. ओके, तर काय आपले पूर्वज खूप पूर्वी काळी पूर्वज आपले खूप लवकर उठायचे. का उठायचे? तर त्यांना माहीत असायचं की ब्रह्ममुहूर्त किती इम्पॉर्टंट आहे आणि आपण सकाळी उठलं तर आपल्याला स्फूर्ती राहते, आळस नाहीसा होतो, आपले कामं लवकर होतात आणि शांत वातावरण असते. तर त्यामुळे पूर्वीच्या काळीसुद्धा पूर्वज लोक खूप लवकर उठायचे आणि सर्व गोष्टीमध्ये त्यांना खूप जास्त प्रमाणात ते इंटेलिजंट राहत होते पूर्वीचे लोक. काय आपण आपल्या पूर्वजांपेक्षा इंटेलिजंट आहोत का? तर मुळीच नाही. आपण बिलकुल त्यांच्यापेक्षा इंटेलिजंट तर नाहीच आहोत. पण आपण आपल्या प्रकृतीच्या अगेन्स्टसुद्धा का जात आहोत? आपली प्रकृती ही सकाळी उठत असते. झाडं झुडपापासून तर पशु पक्षी प्राणी मात्रापासून, साधू संतांपासून, आपल्या दैविक शक्त्यांपासून, दृश्य अदृश्य शक्त्या ह्या ब्रह्मांडामधल्या सर्व शक्त्या ह्या ब्रह्ममुहूर्तामध्ये उठत असतात आणि ह्या पृथ्वीवर भ्रमण करत असतात. तर आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळत असते, डिवाइन लव मिळत असते. तर आपण त्यांच्यापेक्षा इंटेलिजंट आहोत का? तर मुळीच नाही. ओके, तर आपण लवकर उठण्याचा मग का प्रयत्न करत नाही आहोत? तुम्ही जर उठाल तर तुमची ऊर्जा वाढेल, तुमची आध्यात्मिक उन्नती होईल, तुमच्या लाईफचा पर्पज काय आहे हे तुम्हाला सुद्धा कळेल. आणि सकाळी सकाळी जर उठलं तर आपल्या जीवनामध्ये कधीच नैराश्य येणार नाही. हे खूपच महत्त्वाचं आहे की आपल्या लाईफमध्ये जर नैराश्य नाही आलं तर आपण सक्सेसची पायरी ही नक्कीच चढू शकतो. ओके, आणि सकाळची ऊर्जा ही सात्विक असते. आपली सकाळची ऊर्जा ही सात्विक असते आणि ह्या संसारामध्ये 90% वाईट कामं हे मध्यरात्री केले जातात, रात्रीला केल्या जातात, काळोख अंधारामध्ये केल्या जातात. प्रत्येक असे तुम्ही बघितले असणार जे काही वाईट कृत्य केले जातात तर हे काळोख अंधारात केले जातात. ओके, तर आपण का मग इतक्या रात्रीपर्यंत जागत राहतो आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये उठत नाही आणि उशिरा उठत असतो, तर आपल्याला डिवाइन पॉवर मिळत नाही आहे आणि आपलं सक्सेस कुठंतरी थांबून आहे.
तर असं न करता आपल्याला ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं आहे. ओके. सकाळच्या वातावरणामध्ये आपले चांगले कार्य होत असतात. सकाळी आपण उठलं तर आपल्याला सकाळच्या वेळेस मंदिरामधल्या भजन ऐकायला येत असतात. म्हणजे हे पशुपक्षी जे आहे त्यांचं जे काही चिडी आहे त्यांचा चहचहाट ऐकायला येत असते. पशुपक्ष्यांचा मधुर आवाज जो असतो तो ऐकायला मिळत असतो. सकाळचं वातावरण किती आनंदमय असतं, आनंदी आनंद असतं, शांत असतं. सकाळला बघायला झालं तर पवित्रताच पवित्रता राहते, चारो दिशांनी पवित्रता राहते. कुठलेही कामं हे ब्रह्ममुहूर्तामध्ये किंवा सकाळच्या वेळेस कुठलेही वाईट कृत्य घडून आणत नाही. तर प्रत्येकजण पॉझिटिव्ह विचार करत असतो, आनंदी राहण्याचा प्रयत्न करत असतो. किती मधुर वातावरण असतं आणि म्हणजे सकाळला जसं सूर्योदय होतं तर किती पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये येत असते. आणि सूर्य जसं उगवतो तसंच प्रकाशाला फैलवणं म्हणजे प्रकाश पसरवाचं काम सूर्य करत असतो. तर किती सुंदर असं कोवळं ऊन घेतलं तर आपल्या बॉडीला किती छान याचे फायदे आहेत. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून जर आपण मेडिटेशन केलं तर आपलं मन शांत होत असते, आपली आध्यात्मिक उन्नती होत असते, आपले चक्र हे अलाइनमेंटमध्ये येतात आणि आपण निगेटिव्हिटीपासून पॉझिटिव्हिटीकडे वळत असतो. आणि आपण परमात्म्याशी सर्वात अगोदर आपण परमात्म्याशी कनेक्ट होतो आणि आपण परमात्म्याशी कनेक्ट झालं तर हर एक वाईट गोष्टीपासून दूर जातो. आपल्या जीवनामध्ये सात्विकता येते, आनंद येते, आपण वर्तमान काळाचा पूर्ण आनंद घेत असतो. म्हणून ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून मेडिटेशन करणं, आपलं जे काही कार्य आहे ते करणं, जे अभ्यास विद्यार्थी असतील तर त्यांनी ह्या ब्रह्ममुहूर्तामध्ये जर उठून अभ्यास केला तर त्यांची बुद्धी ही तल्लख होत असते. आणि देवी देवतांचा सुद्धा वास असतो ना, कारण ह्या पृथ्वीवर भ्रमण करत असतात पॉझिटिव्ह एनर्जी, तर त्यांची एनर्जी आपल्याला मिळत असते, सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये येत असते, मग आपलं मन शांत राहतं आणि त्यामुळे हे माइंड खूप जास्त प्रमाणामध्ये वर्क करत असतं. तुम्हाला एक उदाहरणामध्ये सांगायचं झालं तर तुम्हाला माहीतच असणार, एका शहरामधून दुसऱ्या शहरामध्ये जायला आपल्याला जायचं असेल तर सकाळी सकाळी जर निघालं तर तुम्हाला हायवेवर ट्रॅफिक खूपच कमी दिसणार. असं का होते? कारण कित्येक लोक हे सकाळच्या टायमाला झोपलेले असतात आणि ट्रॅफिक हे एकदम शांत वातावरण असतं आणि हायवे हे खाली असतं. मोजक्याच गाड्या तुम्हाला 5% वगैरे दिसू शकतात, हो ना. तर ह्याच पद्धतीने हायवे जसं खाली मिळतं, गाड्या कमी असतात कारण लोक झोपून असतात, त्यामुळे रस्त्यावर 5% पेक्षाही कमी किंवा 1% म्हटलं रिअलमध्ये बघायला झालं तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये फक्त 1%च गाड्या हायवेवर चालताना दिसतात ह्या पहाटेच्या वेळेला. ओके, बरोबर. म्हणजेच तुम्हाला जिथं जायचं आहे तिथं तुम्ही लवकर पोहोचू शकता. ओके, तुम्हाला जिथं जायचं आहे तिथं तुम्ही लवकर जाऊ शकता. तसंच तुम्हाला सक्सेस मिळवायचं असणार तर ह्या पहाटेच्या वेळेस जर तुम्ही तुमच्या सक्सेसला मिळवण्याचा प्रयत्न करत असणार तर तुम्हाला मन शांत राहतं, आनंदी राहतं, तुम्हाला सात्विकता मिळते, पवित्रता मिळते आणि तुम्ही ब्रह्ममुहूर्तामध्ये उठल्यानं डिवाइन एनर्जी तुम्हाला मिळत असते. सर्व देवी देवता तुम्हाला ब्लेस्ड करत असतात, तर त्यामुळे तुमचं सक्सेससुद्धा खूपच निकट असते आणि तुम्ही सक्सेसला सुद्धा मिळवू शकता. तर सांगायचं तात्पर्य म्हणजेच कसं काय की ही गाडीचं उदाहरण का देण्यात आलं की तुम्ही जर ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून मेडिटेशन केलं तर तुमचं हे हायवे परमात्म्यापर्यंत पोहोचण्याचा जो हायवे आहे तो खाली मिळणार. त्यामध्ये 1 किंवा 2%च लोक जागे राहतील आणि तुम्ही तसेच कनेक्ट होऊ शकता आणि तुम्हाला डिवाइन पॉवर मिळते, तुमचं मन शांत होतं, वर्तमान काळात जगण्याचा तुम्हाला आनंद मिळतो. त्यामुळे ह्या ब्रह्ममुहूर्ताचे खूप जास्तीत जास्त फायदे आहेत. त्यामुळे तुमचं मॅनिफेस्टेशनसुद्धा डन होत असतं. म्हणून तुम्हाला ब्रह्ममुहूर्तामध्ये उठणं खूप महत्त्वाचं आहे. सकाळी हायवे जसा खाली असतो तसंच ब्रह्ममुहूर्तामध्ये हायवे खाली असतो आणि तुम्ही परमात्म्याशी कनेक्ट होऊ शकता. आपल्या अभ्यासामध्ये तरक्की पाहिजे असणार तर तुम्ही ह्या ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून सुद्धा अभ्यास करायचा आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये लवकर उठणं खूप महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा आपली प्रकृती आपल्यासोबत असते तेव्हा आपले मॅनिफेस्टेशन हे डन होत असतात आणि जेव्हा आपली प्रकृती आपल्यासोबत असते तेव्हा आपण सुद्धा आपण एक मनुष्य आहोत समजा, तर आपण एक दिव्य मनुष्य बनू शकतो. दिव्य एक आत्मा आहोत तर दिव्य आत्मा आपल्याला आपण बनवू शकतो आणि हळूहळू आपल्यामध्ये पूर्णपणे शांतपणा येते, सात्विकता येते, आनंद येतो आणि आपल्याला इम्पल्स येतात, इंट्युजन येतात. इम्पल्स म्हणजे काय की तुमच्या लाईफचा पर्पज काय आहे हे सुद्धा तुम्हाला कळायला लागतं. तुमच्या आत्मा तुम्हाला काय गाईड करत आहे, युनिवर्स तुम्हाला काय गाईड करत आहे हे तुम्हाला कळायला लागतं. तुमच्या लाईफमध्ये कुठलं सक्सेस तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्ही कुठल्या राईट पाथवर तुम्हाला जायला पाहिजे हे सुद्धा तुम्हाला कळायला लागतं. तर हे ब्रह्ममुहूर्ताचे असे फायदे आहेत. म्हणून तुम्ही प्रकृतीसोबत जर कनेक्ट राहिले तर प्रकृती तुम्हाला खूप जास्त प्रमाणात देत असते आणि आपण प्रकृतीसोबत जेव्हा जुळतो तेव्हा आपल्याला प्रकृती ही साथ देत असते. तर आपण आज बघितलं ब्रह्ममुहूर्तामध्ये उठल्यानं काय काय होते आणि आपण ह्या ब्रह्ममुहूर्तामध्ये काही अद्भुत गोष्टी घडत असतात. तर आपल्याला डिवाइन पॉवर ब्लेस्ड करत असते, युनिवर्स ब्लेस्ड चाइल्ड आपण बनत असतो आणि एकदम शांतपणे आपण राहू शकतो आणि आपण चार्ज होतो आणि आपले सर्व मॅनिफेस्टेशन हे पूर्ण होतात. म्हणून आपल्याला ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं आहे. ओके, तर हा असा आहे ह्या लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये ब्रह्ममुहूर्ताचा फायदा.
जर तुम्ही प्रकृतीशी जुळला तर खूप जास्त प्रमाणात त्याचा फायदा होतो. तुम्हाला एक ट्रिक्ससुद्धा सांगते, जर तुम्हाला प्रकृतीसोबत कनेक्ट व्हायचं आहे आणि एखादं खूप काम होतच नाही आहे तर तुम्हाला प्रकृतीसोबत जोडायचं आहे, तर आपले हे इडा आणि हे पिंगला ह्या दोन नाड्या आहेत, पण तुम्ही सुषुम्ना नाडीवर ही मधातली जे आहे ते आपल्या वर्तमान काळाची जी नाडी आहे ती सुषुम्ना नाडी आहे. तर तुम्ही सुषुम्ना नाडीवर एकदम स्थिर राहू शकत नसाल, इडाकडे चालले किंवा पिंगलाकडे म्हणजे भूतकाळात किंवा भविष्यकाळात जात असणार, तर त्यांनी सकाळी उठल्याबरोबर बेडवर उठून बसायचं आहे. जमिनीवर पाय ठेवायच्या अगोदरच आपल्याला श्वास चेक करायचा, आपले हे दोन बोटं ठेवायचं आहे आणि श्वास चेक करायचा आहे की कोणत्या साईडला जास्त प्रमाणात आपला श्वास चालू आहे, तर तो नाकपुडी बंद ठेवायची आहे. आणि ज्याचा श्वास जास्त आहे, जसं की आता मी चेक केलं, ओके, तर मला हे उजव्या साईडचं जास्त वाटत आहे, तर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या अगोदर स्वर चेक कराल. हे प्रकृतीचं स्वर आहे, तर हे स्वर चेक केले आणि जो स्वर चालू आहे तो स्वर जसं की राईट चालू आहे स्वर तुमचा, हे दोन बोटांनी चेक केले, इकडे माझं स्वर जास्त चालू आहे राईट, तर मी बेडवरून उठताना अगोदर राईट पाय जमिनीवर टाकणार आणि thank you म्हणणार, नंतर नेक्स्ट टाकणार, लेफ्टवाला टाकणार. आणि तुम्ही बाहेर जर कुठल्या कामाला जात असणार तर हे प्रकृतीचा नियम आहे, स्वर चेक करून जर तुम्ही जो स्वर चालू आहे तुमचा म्हणजे इडा किंवा पिंगला जो चालू आहे तर जो जास्ती प्रमाणामध्ये इडा चालू ठेवायचा, म्हणजे शांत नाडी, ही चंद्रनाडी आहे आणि ही सूर्यनाडी आहे. तर आपल्याला कुठलंही काम करत असताना मोस्ट इम्पॉर्टंट तर इडा चालू ठेवायची, आपल्याला शांत चंद्रनाडी ठेवायची आहे. तर अशा वेळेस आपल्याला इडा नाडीचं कार्य करायचं आहे. आणि जर तुम्ही डेली रुटीनमध्ये करत असणार तर जो स्वर तुमचा चालू आहे तोच पाय अगोदर टाकायचा आहे जमिनीवर, thank you म्हणत नेक्स्ट टाकायचा आहे. आणि घराच्या बाहेर जर कुठल्याही इम्पॉर्टंट कामासाठी जात असणार तर जो स्वर चालू आहे तोच म्हणजे माझा आता राईट चालू आहे तर मी राईट ठेवणार आणि पाय राईटच बाहेर टाकणार आणि प्रकृतीला सांगणार की तुम्ही माझ्यासोबत चला आणि माझं हे कार्य डन करून द्या. तर तुमचं मॅनिफेस्टेशन असं सुद्धा मॅनिफेस्ट होत असतं. आणि ज्यांना खूप जास्तीत जास्त इम्पॉर्टन्स काम आहे आणि त्यांना ते स्वतःच्या फेवरमध्ये करून घ्यायचं आहे तर त्यांनी जास्तीत जास्त लेफ्ट चालवायचे आहे. तर कसं चालवणार, राईट जर चालू असणार तर थोडा वेळ बंद ठेवायचा आणि ह्याच नाकाने खूप जोरजोरात श्वास घ्यायचं. त्यानंतर 5 मिनिटांनी हे ॲक्टिव्ह होणार चंद्रनाडी आणि नंतर मग लेफ्ट पाय टाकून लेफ्ट हँड हातावर लेफ्ट हँड हृदयावर ठेवून तुम्हाला तुमचे जिथं कुठं जात आहात तिथं प्रकृतीला सांगायचं मी हे काम करायसाठी जात आहे, माझं साथ द्या आणि लेफ्ट पाय टाकून आकाशाकडे बघून thank you म्हणून तुम्ही ते कार्य करू शकता. तर हे सुद्धा मॅनिफेस्टेशनची खूप जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हे स्वर नाडीचं ज्ञान आहे. मी याच्यामध्ये.